गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात श्री गणरायाचं कागल शहर आणि परिसरात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. श्रींच्या जयघोषामुळे शहरातील संपूर्ण वातावरण मंगलमय झालं होतं. कागलमध्ये गणरायाचं उत्साहात आगमन झालं. शनिवारी सकाळी 8 वाजल्यानंतर घरोघरी श्रींच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी न्यायला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मोरयाचा जयघोष, ढोलताशांच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत श्रींच्या मूर्तीची घरोघरी प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरातील फुले मार्केट, कुंभार गल्ली, मेन रोड, बाजारपेठ आणि उपनगरांसह प्रमुख चौकात श्रींच्या मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. श्रींची मूर्ती घरी नेण्यासाठी शहर आणि उपनगरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक नागरिकांनी आपल्या आवडीप्रमाणे श्रींच्या मूर्ती बनवून घेतल्या होत्या. त्यामुळे बाजारात अनेक आकर्षक श्रींच्या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या. त्यातील काही मूर्ती लोकांचं लक्ष वेधून घेत होत्या. आगमन मिरवणुकीत वादकांना मोठी मागणी होती. एकाच वेळी अनेकांनी वाद्यांसाठी आग्रह धरल्यानं वादकांची धावपळ झाली. श्री गणेश प्रतिष्ठापना सजावटीसाठी लागणारं साहित्य आणि फळांचे स्टॉल शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले होते. एकूणच कागल शहर आणि परिसरात मंगलमय वातावरणात श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता.